श्री साई सेवा प्रतिष्ठान आयोजित समाज प्रबोधनकार निलेश महाराज कोरडे यांनी हरिकीर्तनाप्रसंगी छत्रपती संभाजीराजांच्या धर्मरक्षणासाठी दिलेल्या बलिदानाचे दिले स्मरण. श्री साई सेवा प्रतिष्ठान कोपरगाव यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्ताने समाज प्रबोधनकार निलेश महाराज कोरडे किल्ले शिवनेरी यांचे जाहीर हरिकीर्तन व भव्य भंडाराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाला आहे. श्री साईबाबा तपोभूमी मंदिर कोपरगाव या ठिकाणी सदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी छत्रपती संभाजी राजे यांनी धर्मरक्षणासाठी स्वतःचे बलिदान दिले. हा प्रसंग समाज प्रबोधनकार निलेश महाराज कोरडे किल्ले शिवनेरी यांनी हरिकीर्तनाप्रसंगी सांगितला. हा प्रसंग सांगताना अंगावर अक्षरशः शहारे येत होते. त्यामुळे आजच्या तरुणांनी छत्रपती संभाजी राजांच्या धर्माच्या रक्षणासाठी बलिदान दिले आहे, त्याचे स्मरण नेहमी ठेवावे.
शंभूराजांनी शिवरायांचा इतिहास आपल्या अंतकरणामध्ये आपण जर घेऊन खऱ्या अर्थानं आयुष्याच्या पुढे निघालो तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या राजानं असं काय केलं? अरे मालोजी कोसळला आणि संभाजी जेरबंद झाला. औरंगजेबाच्या सामने संभाजीराजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला आणि त्याच वेळी वसीमची नजर गेली आणि वसीम गरजला, "संभा, झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने." आणि कवी कलश रडला, "अरे राजा, झुकेंगे नहीं, झुकाएंगे." खामोश! आणि वसीम पुढं आला, चुप चुप, एकदम चुप, याद रख, याद रख, अल्लाह ताला औरंगजेब के दरबार में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, "सबूर असद, सबूर, अभी बहुत पूछना है इसे." आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. हे चित्र पाहिलं आणि शंभूराजे मनोमन हसू लागले आणि औरंगजेब पुन्हा माघारी आला. शंभूराजांच्या समोर वाट ठाकला आणि शंभूराजांकडे पाहत औरंगजेब उत्तरला, "9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था मैं आगरा में, तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक ठंडक न मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं. अल्लाह ताला के गिरफ्त में है तू. आणि त्याच वेळी औरंगजेब शंभूराजांच्या समोर आला. अरे साखळदंडात जखडलेले शंभूराजांकडे पाहत राहिला आणि पहिला सवाल, पहिला प्रश्न विचारला, "संभा, ये दो सवाल पूछूंगा आज मैं तुम्हें.
दो सवाल तय करेंगे, जन्नत मिलेगी या फिर मिलेगी मौत, रहम की भीख मिलेगी या फिर मिलेगी मौत. संभा, हे दो सवाल तय करेंगे. आणि औरंगजेबानं आपला पहिला प्रश्न विचारला, संभा, रहमत चाहते हो तो पहला सवाल है मेरा, कहाँ रखी है आज तक की लूट, कहाँ रखा है खजाना? आणि उसळला छावा, अरे हा हिंदुस्थानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्थान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला आजपर्यंत हिंदुस्थाननं बोलावून भीक दिली, घेत नाही असे, घेऊ मनगटाच्या बळावर. आणि चरफडला औरंगजेब. आणि औरंगजेब उत्तर झाला, अल्लाह, ये मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को? क्योंकि एक भी शख्स पैदा नहीं हुआ संभा जैसा हमारे जमाने में. आणि उसळला छावा, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी. अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कदापि नव्हे. संभा जन्म घेईल तो सह्याद्रीच्या गडकोटांमध्ये आणि आऊसाहेब जिजाऊंच्या कुशीमध्ये, तुझ्यासारख्या नव्हे. आणि संतापला औरंगजेब. औरंगजेबानं पुन्हा समोर उभा ठाकला, संभा, बात आगे की फतेह की ना कर. संभा, सुन मेरी बात, मौत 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 मिलेगी, याद रख, मौत का नंगा नाच देखेगा या मिलेगी रहम की भीख. संभा, सच बता, आज तक कौन कौन से सरदार शामिल हुए मुझे? अरे उसळला छावा, अरे खऱ्या अर्थानं तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची. आई भवानीचे पुते आम्ही, झुंजू इथं, मरू इथं. याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मरतात सुद्धा वाघासारखे. लागू नकोस नादाला. आणि चरफडला औरंगजेब. शेवटी खऱ्या अर्थानं औरंगजेब उत्तरला, संभा, लगता है बेख्वाब हो गया है तू. याद रख, आज कैद में है हमारे और मृत्यु देखेगा तो देख मौत का अंजाम क्या होगा तेरा. आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला अली औरंगजेब गुडघ्यावर आला. हे चित्र पाहिलं आणि रक्ताळलेला शंभू राजा उसळला. कवी कलशांकडे पाहिलं आणि उतरला, कवीजी, अहो कवी आहात आपण, प्रसंग पाहताय ना काय बाका? अहो औरंगजेबाची अवस्था पाहताय ना? या प्रसंगावर सुचते का तुम्हाला कविता? आणि कवी कलश पाहत राहिला. अरे मृत्यूच्या गोटात, औरंगजेबाच्या दरबारात आणि हा राजा म्हणतोय, सुचते का एखादी कविता? ही काय कविता ऐकायची वेळ आहे? पण राजांचं तेजळलेलं रक्तमुख पाहिलं आणि कवी कलश उसळला, हा राजन का नाही, राजन तुम हो सांझे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तख्ते औरंग राजे, काय लढलात तुम्ही जंग राजे, काय तुमचं ते सामर्थ्य, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर औरंगजेब सुद्धा गुडघ्यावर टेकून तुमच्या समोर आलाय राजा. खामोश, सच बता संभा, बहुत उछल रहा है, मौत का अंजाम देखना चाहता है. आणि पाहता पाहता औरंगजेबानं आपल्या सहकार्याकडे पाहिलं आणि औरंगजेब उसळला, ले जाओ इसे हमारे नजर के सामने से, अरे निकाल दो इसकी आंखें, ये आंखें आज तक जलाती रही है हमें, काट डालो इसके हाथ जिसने मांगे नहीं है रहम की भीख आज तक, अरे काट डालो इसके पैर, ये घुटने टके नहीं है हमारे सामने. आणि पाहता पाहता वडबुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाकडे साखळदंडाने जखडलेला माझ्या राजाला नेण्यात आलं. हा जणू काही वडबुद्रुक तुळापूरचा वधस्तंभ हजारोंच्या संख्येने नटला होता. पाहिला या महाराष्ट्राच्या रणसूर्याचा खऱ्या अर्थानं जन्माला आलेला वाहक कसा, ज्यानं औरंगजेबाने औरंगजेबाला सुद्धा नाचवलंय आणि तेही अगदी थय थया. पाहता पाहता एक एक पाऊल पडत होत. कांजना चढलेल्या साखळदंडाने वेढलेला शंभू राजा आज मात्र उग्र रूप धरून जणू काही वाघाची पोलादी छाती घेऊन पाहता पाहता एक एक पाऊल मात्र पुढे टाकत होता. आणि त्याच वेळी आता सजेचा पहिला अंमल सुरू व्हायचा होता. सजा होती डोळे काढायची. दोन हापसी लालबुंद तप्त सळ्या दुरांच्या रेषा हवेत सोडणाऱ्या आणि दोन्ही हापसी आता वेगाने एक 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 पाऊल पुढे टाकू लागले. राजांची नजर गेली, साखळदंडात जखडलेला माझा राजा पण तरी पाहत राहिला. डोळे जाणार आता, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत केल्या होत्या मावळ्यांना इशारती, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत घेतलं होतं भगव्या अस्मितेचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत घेतलं होतं आऊसाहेब बाबासाहेब मासाहेबांचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत दिला होता विश्वास आबासाहेबांना, स्वराज्याचा मुकुटमणी अभेद्य राहील. डोळे जाणार आता. आणि त्याच वेळी राजांनी डोळे घट्ट मिटले. दोन्ही हापसी वेगाने पुढे पुढे येऊ लागले, पण त्याच वेळी राजांचे नेत्र उघडले आणि तो खऱ्या अर्थानं लावा डोळ्यांचा वाहिला आणि दोघाही हापशांनी बाजूला असताना सळ्या फेकल्या. हापसी बाजूला झाले आणि औरंगजेब उसळला, खामोश, आगे निकलना होगा, आगे निकलना होगा, आगे. आणि पुन्हा दोन हापसी हातात त्यात लखलखत्या सळ्या घेऊन पुन्हा पुढे निघाले. पाहता पाहता राजांच्या समोर आले. आणि जणू काही देवता स्तब्ध झाल्या, सह्याद्री शांत झाला आणि सह्याद्री बिलगापणे काय होणार पाहू लागला. दोन्ही हापसी वेगानं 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 राजांच्या पुढे आले. पाहता पाहता राजांच्या नजदीक आले. साखळदंडाने जखडलेला माझा राजा आणि दोन्ही सळ्या घुसल्या आणि मात्र क्षण दर्शनाचा अवकाश निघून गेला. वाता पुन्हा वारा वाहू लागला. दरबार स्तब्धपणे पाहू लागला. अरे खऱ्या अर्थानं आमच्या भूताला लागलं तर दोन दोन दिवस हात धरून बसणारे आम्ही. तप्त लाव्हा आग ओकणाऱ्या सळ्या राजांच्या डोळ्यात गेल्या. खोबऱ्या जळून खाक उग्र दर्प सुटला आणि या क्षणाला मात्र माझा राजा तरी मुखातून स्मित हास्य करतोय. पाहणारे काही चक्कर येऊन पडत होते, पण माझा राजा मात्र स्मित हास्य करत होता. पुढचं बोलायला वेळ नव्हता, कारण सजेचा दुसरा अंमल आता सुरू व्हायचा होता. दुसरी सजा होती जबान छाटायचं. पुढा दोन हापसी हातामध्ये सांडशी लखनती नंगी तलवार घेऊन पुढे निघाले. राजांचे डोळे राहिले कुठे होते जागेवर पाहिला, पण पावलांचा स्पष्ट आवाज आला आणि राजे ओळखून चुकले. दोन खऱ्या अर्थाला पुढा आता जीभ जोडायचे आदेश आहे, येतात. आणि त्याचवेळी राजे मात्र हसत राहिले, मुखातून जगदंब जगदंबचा बोल उमटत राहिला. आणि त्या क्षणाला मात्र माझा राजा मनोमन विचार करत राहिला, अरे ज्या मुखामधून आजपर्यंत गणेश स्तवन निघालं, ज्या मुखामधून भुजभूषणम सारखा ग्रंथ जगाला क्रांती देऊन गेला, ज्या मुखामधून आबासाहेब आऊसाहेबांना वचन दिलं आणि ज्या मुखामधून औरंगजेबाची पळती भुई थोडी केली, ज्या मुखामधून भगव्याची अस्मिता जिवंत ठेवली, जीभ जाणार आता. आणि ते दोन्ही यवन पाहता पाहता पुढे आले, राजांच्या नजदीक आले. डोळ्यातला धूर अजून काही थांबला नव्हता, उग्र दर्प मात्र वाद सोडत होता. आणि अशाही परिस्थितीमध्ये आता मात्र राजांचा जबडा उघडण्याची कोशिश होऊ लागली. जबडा उघडला नाही, कोणीतरी डाव आखला, बाजूला असताना लोखंडी घन घेतला, राजांच्या डोक्यावर वार झाला, कानातून नाकातून रक्ताच्या धार लागली, पण तरी राजाचा जबडा उघडला नाही. कोणीतरी पुन्हा हातामध्ये तलवार घेतली, पाठमोरा वार झाला, पाठीवर रक्तात चिळकांडी उडाली, तरी राजाचा जबडा उघडला नाही. कोणीतरी पुन्हा आलं आणि वारांची बौछार झाली, जबडा उघडला नाही, पुन्हा डोक्यावर वार झाला, रक्तात चिळकांडामध्ये माझा राजा न्हावून निघाला, पण जबडा उघडला नाही. आणि उघडा कसा? वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हात मोजती अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवसूर्य सूर्याचा शंभू राजाचा जबडा उघड कसा? मग कोणीतरी युक्ती काय कानात दाबले आणि श्वासासाठी जुगल मारला आणि या संधीचा घेतला फायदा. जीभ आली बाहेर, ओढली सप, वाराच्या जंगंड रक्ताच्या यातना आणि जीभ मात्र वळवळ पडली होती. अरे तब्बल तब्बल 13 दिवस कवी कलशानं हा हौदोस पाहिला आणि बसल्या जागेवर मान टाकली, कायमचा संपला. कोणीतरी यायचं, राजांच्या अंगावर गरम पाणी ओतायचं, कोणीतरी यायचं, बोकड सोलावा असं राजांचं कातडं सोललं जायचं, कोणीतरी यायचं, रहम के भेक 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 म्हणत पाहता पाहता मिठाचं पाणी अंगावर टाकून जायचं, कोणीतरी यायचं, हाताची बोटं छाटून निघून जायचं, कोणीतरी यायचं आणि माणसाचे लंगडे राजांचे काढून कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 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 40 दिवस माझा राजा भगव्याच्या अस्मितेसाठी अनंत वार अनंत यातना सहन करत राहिला, पण शेवटपर्यंत चुकला नाही, नमला नाही, वाकला नाही. शेवटी तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिलं,
सचमुच छावा है छावा शेर का, शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, मगर उसकी आंखें झुके नहीं हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं फैलाया उसने हाथ हमारे सामने. अपने पाव काट दिए उसके, मगर नहीं रहमत की भीख मांगी उसने घुटने टेक के. सचमुच छावा है छावा शेर का. अल्लाह होंगे कभी कामयाब, ऐसे खाली हाथ लौटना पड़ेगा तो अल्लाह.
माझ्या संतापणानं ते भाग्य मिळू दिलं नाही. माझ्या राजानं प्राणांची आहुती दिली, पण भगव्याची अस्मिता अनंतात मात्र खऱ्या अर्थानं आजही अभेद्य ठेवली. मग माझ्या राजानं धर्मासाठी जर प्राण दिले, माझ्या वीर शंभूंनी धर्मासाठी प्राण दिले, आपण कमीत कमी त्या धर्माच्या मार्गावर चालायला हवं, एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एकदा प्रेमानं भजन करूया.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.